नमस्कार, मी अरविंद मोहिते. आज हे जे ऑल इन वन जे टॉनिक आहे, हे टॉनिक सर्व पिकासाठी उपयुक्त असे आहे. ह्या टॉनिकामध्ये तुम्ही आळवणीही करू शकता, फवारणीही करू शकता. एका बॉटलमध्येच सगळं करू शकतो आपण. त्याचबरोबर हे पाटपाण्याने देऊ शकताय, ड्रीपनं देऊ शकताय, खतावरती चोळून टाकू शकताय. त्याचबरोबर तुम्ही ड्रोनसुद्धा मारू शकताय. ह्याच्यामध्ये असे काही घटक आहेत, अमिनो हुमिक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे. त्याचबरोबर सूक्ष्म सूक्ष्म आणि अश सूक्ष्म वनस्पतीचा रसांचा, सर्व वनस्पती रसांचा अर्क आहे. त्यामुळे याला रिझल्टही चांगला येतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना जर ऊसाचे किंवा आपल्या दुसऱ्या काही पिकाचे उत्पादन जर वाढवायचे असेल तर ह्याला एक आळवणी, एक फवारणी करून ह्याचा खूप सुंदर असा रिझल्ट येतो आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी हे वापरावे. ह्याचा रिझल्ट खूप छान आहे, सुंदर आहे. आणि मेन म्हणजे हे पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये टॉनिक आहे. हे तुम्हाला ऑनलाईन मिळू शकते. ह्याच्या खाली जे नंबर आहे त्या नंबरला तुम्ही तुमच्या फोटो, पिकाचे फोटो टाका. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर मार्गदर्शन करता येईल व तुमचा पूर्ण पत्ता, पिनकोड नंबर टाका, तुम्हाला ऑनलाईन हे घरी मिळून जाईल.